Lok Sabha निवडणुकीत manoj jarange patil फॅक्टरमुळे मराठवाड्यात चित्र बदललं होतं. त्यानंतर जरांगे पाटलांनी देखील आपली राजकीय ताकद ओळखून विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला. तसंच 288 मतदारसंघात आपण उमेदवार देणार असं देखील त्यांनी जाहीर केलं होतं आणि त्यानंतर विविध मतदारसंघातून संभाव्य उमेदवारांची नावं समोर येण्यास सुरुवात झाली. त्यातही sillod मतदारसंघातून एक असं नाव दिसतंय जे जरांगे पाटलांच्या माध्यमातून मैदानात असलं तर नक्कीच विद्यमान आमदार अब्दुल सत्तारांची डोकेदुखी वाढेल. आता हे नाव कोणाचं पाहूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. 17 सप्टेंबर पासून manoj jarange पाटलांनी सरसगट मराठा समाजाला OBCतून आरक्षण मिळण्यासाठी सहाव्यांदा उपोषणाला सुरुवात केली आणि त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी काल sillodमध्ये बंद पुकारत मोर्चा काढण्यात आला. स्थानिकांच्या मते या मोर्चाची रांग ही जवळपास 1 किलोमीटर पर्यंत होती आणि या मोर्चाचं नेतृत्व करत होते ते म्हणजे राधाकृष्ण माधवराव काकडे पाटील हे. आता राधाकृष्ण काकडे पाटील हे मूळचे भाजपचे जरी असले तरी त्यांनी manoj jarange पाटलांच्या माध्यमातून निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला. जरांगे पाटलांनी आदेश दिला तर विधानसभा लढवणार अशी भूमिका त्यांची आहे. शिवाय त्यांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनात पूर्वीपासूनच सक्रिय सहभाग घेत वर्षभरात अनेक आंदोलनं केली आहे. तसंच त्यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी धानोरा फाट्यावर उपोषण देखील केलं होतं. त्यानंतरच्या काळात त्यांनी रास्ता रोको करत तिरडे आंदोलन देखील केलं. शिवाय छत्रपती संभाजीनगरच्या मराठा आंदोलनात त्यांनी समन्वयक म्हणून देखील भूमिका बजावली. त्याचबरोबर कुणबी प्रमाणपत्र वाटपात टाळाटाळ होत असल्यामुळं काकडे पाटलांनी उपविभागीय कार्यालयात आत्मदहनाचा देखील प्रयत्न केला होता. आता त्यांनी वर्षभरापासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी केलेल्या कामांमुळे त्यांनी मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचा पाठिंबा मिळताना दिसतोय. आता आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांनी manoj jarange पाटलांच्या माध्यमातून विधानसभेच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला तर नक्कीच अब्दुल सत्तारांसाठी ही बाब धोक्याची घंटा असल्याची शक्यता आहे. शिवाय दुसऱ्या बाजूने पाहायला गेलं तर लोकसभा निवडणुकीनंतर रावसाहेब दानवे विरुद्ध abdul sattar या संघर्षाचा नवा अंक पाहायला मिळतोय. सत्तारांनी निवडणुकीत विरोधात काम केल्यामुळं रावसाहेब दानवेंनी उघडपणे त्यांच्या विरोधात नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे विधानसभेत दानवेंकडून सत्तारांना प्रत्युत्तर देण्याची तयारी सुरू आहे. आता राधाकृष्ण काकडे पाटील हे सत्तारांच्या विरोधात मैदानात असले तर त्यांचं भाजपचं मूळ पाहून रावसाहेब दानवे आणि स्थानिक भाजप त्यांना रसद पुरवण्याची शक्यता आहे. असं झाल्यास सत्तारांची बाजू आणखीच कमजोर होऊ शकते. शिवाय सत्तारांविरोधात मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सी आणि ठाकरेंना सोडल्यामुळे जनतेत रोष आहे. त्याच या बाबींचं भर म्हणजे सत्तारांसाठी दुष्काळात 13वा महिनाच म्हणता येईल हे नक्की आहे. त्यावर तुमची प्रतिक्रिया काय तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.